गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सकाळी छान अशी सुरुवात झाली आहे आणि इकडं पाण्यापासून झाली, पाणी तापवायला बसले मी. ह्या बघा सोन्या मोन्याचं काय चाललंय माग, ह्यांना तर गार लाग ना. <laughs> तर चला आता उरकायचं आहे, मला वाटतंय आठ वाजले ते आठ. आता आंघोळ बिंघोळ करायची, जेवण बिवण करायचं, नवऱ्याला घ्यायचं. अजून माझं ब्लाऊज आणायला जायचं आहे, शिलाई मारायला टाकलाय, शिलायला टाकलेला अर्जंटमध्ये एका दिवसात शिवून देणार. मला काही नाही जमलं आणि माझ्या मशीनचा प्रॉब्लेम तर तुम्हाला माहितीच आहे, त्यामुळं तर आता आणायला जायचं आहे. आधी आवरणार आहे माझं, खाणार आहे पिणार आहे, कारण रात्री पण पोट भरून असं काही खाल्लं नव्हतं, त्यामुळं मेहंदी लावायची होती पण मेहंदी लावायची राहिली. आणि तिकडच्यापेक्षा इकडं थंडी कमी आहे, तिकडं लय म्हणजे प्रचंड गार लागतं. तुम्हाला माहिती आहे कानाला बांधून असते मी, पण इतकं इथं गार नाही इतकं लागत, काहीच नाही लागत, तिकडं लय गार लागतंय. तर चला पाणी तापलंय आता, आदान आलंय बघ पाण्याला आणि झाडाची पानं पडली त्याच्यात. इथं वर झाड आहे ना बाबळीचं ह्याचं, तर त्याची पानं पडली ते. चला आता मी आवरायला घेते आणि आंघोळ करायला जाते आणि नंतर नवरा येते. आणि बांगड्या इतके बाहेर दिसते ना, पण आता आंघोळ करताना गरम पाण्याचा कलर जाईल का काय काय माहिती काय होतं. छान दिसतंय पण वातावरण दाखवते एकदाशी. इकडे ना असं तिकडे सूर्य उगवतो पण इकडे जास्त काय पडत नाही घरांमुळे ऊन, पण असं काय व्ह्यू आहे, डोंगर डोंगर इकडून दिसतं, पण आता झाडं वाढल्यामुळे इकडून पण नाही दिसत.
मम्मी, एक फुल दे ना आम्हाला.
नाही सगळीकडून झाडं वाढले ते.
मम्मा, एक फुल दे ना.
पाणी आले. काय कशाला पाहिजे ते फुलं?
एक फुल दे. एकच.
कशाला?
एकच फक्त.
नको राहू दे.
एकच दे ना.
ह्या पोरीला ना देऊ का? नको, ही उमलाय लागले. देवाला होतील की किंवा आम्हाला पण होईल घेऊन जायला. मला तेल बनवायचं आहे ना, त्यामुळं नणंदबाईंनी सांगितलं की पुढच्या वेळेस मी येईल तेव्हा तेल बनवून ठेव. आणि आत्ताही जागरणाच्या वेळेस ते आल्या पण मी बनवलंच नव्हतं, कारण आमच्या इथं फक्त कढीपत्त्याचं झाड आहे, जास्वंदीचं नाही ना, फुलं येते ना, काहीच नाही आहे. कोरफड बिरफड तर आता जाताना मी इथनं कोरफडीचं पण नेणार आहे. तिकडच्या रूमवर असताना नेलं होतं पण ते तिथंच टाकून दिलं मी, त्यातनं पाणी गळत होतं आणि म्हटलं सगळे कपडे खराब होतील, तिथंच टाकलं मी ते.
आश्रमशाळेवर पण आता ती जॉब सोडला.
तर सात वाजता घरी आलो, कपडे बिपडे काय बदलले नाही, ते पहिल्यांदा स्वयंपाक करायला घेतला. आता वाजलेत आठ, एका तासात झालं आहे सगळं काही. ह्यांनी मला मदत केल्यामुळं, नाहीतर नसतं झालं. तर आता जेवण करून घेणार आहे आधी आणि मग कपडे चेंज करणार आहे, कारण उशीर झाला या, सकाळ जेवण नाही आहे. तर आधी खाते, खायचं आणि मग साडी बिडी बदलते. सोनू तर झोपून गेले, तिनं तर थोडंसं खाल्लं असेल तिथंच, बाकी ती काही जेवली नाही. तिकडचं का शूट घेतलं नाही, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नंतर न नंतर न एक्सप्लेन करीन. आता जाऊ देत. एकतर माझा फोन पण चार्जिंग नव्हता आणि असतात काय काय गोष्टी, म्हणून म्हटलं राहू देत, तेही तुम्हाला नक्की सांगेन. आणि पहिली गोष्ट, तुमच्या भरपूर कमेंट आहे त्या, तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे लवकरच क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग करणार आहे. थोडासा टाईम द्या. आता कसं कार्यक्रम कार म्हणजे कार्यक्रमावर कार्यक्रम झाले, तर दिवाळी झाली, जागरण झालं, सोनूचा बड्डे झाला, लग्न झालं, आता फ्री झाले. तुम्ही कमेंट टाकताय तेव्हा मी त्याच गोंधळात होते. म्हणजे मला वाटते तुम्ही जागरणाचा ब्लॉग झाल्यानंतर कमेंट टाकल्या तेव्हा सोनूचा बड्डे होता, तो ब्लॉग टाकल्यानंतर अजून मला काही कमेंट आल्या तेव्हा लग्नाचे, ह्या सगळ्यात मग ते राहून गेलं. आणि ब्लॉग लेट लेट पडतात त्यामुळे तुम्हाला नक्की कळत नाही की हा ब्लॉग कधीचा आहे कधी नाही. तर फ्री होईलच आता एक दोन दिवसात. आता तिकडनं आल्यानंतर जे काही कपडे आहेत धुवायची बियची ती सगळं करून मग लवकरच तो ब्लॉग तुम्हाला बघायला भेटेल. तर असो, भरपूर भरपूर प्रश्न आहेत, तर कमेंटला न रिप्लाय देण्यापेक्षा कसं मी एकाने मला तो प्रश्न केला आहे तर भरपूर जणांच्या मनात तो डाऊट असतो आहे, त्यामुळे मी त्याच्यावरती ब्लॉगच बनवणार आहे. बरे मी कमेंटला रिप्लाय दिला तरी ते एकालाच देणार ना, सगळे तर ते बघणारच नाही, त्यामुळं ते ब्लॉगमध्ये सांगेन तुम्हाला जे काय प्रश्न आहेत. सोनूच्या स्कूटीबद्दल असो, ए लाईट्स लाईट सोडा, यूट्यूबचं पेमेंट असो किंवा अजून काय गोष्टी आहेत की घरातली या सगळ्या सगळ्या काय असेल ते, तर तुम्हाला ते नंतरनंच बघायला भेटेल. म्हणजे त्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला नंतरनंच भेटतील. जाऊ द्यात, <laughs> चला आता जेवण घेतो आणि झोपतो. कंटाळा आलाय, सकाळी लवकर उठलो होतो. रात्री मला वाटते मी व्हिडिओ एडिट केला, अपलोड केला, थंबनेल टायटल दिलं, एक वाजल्या मला ते करायला. नंतर ना मी मेहंदी काढली आणि नंतर मी झोपली, ते पण एकाच हातावर काढली. सकाळी दाखवलं का ना तुम्हाला, मागची तर उठली पण नाही आहे. आणि मला वाटतं ह्या हातावर मी काढली, बहिणीनं काढली, थोडी थोडी नॉर्मल नॉर्मल दिसते बघा. तर ते मला वाटते पाच मिनिटातच धुवून टाकली मी, कारण मला उरकायचं होतं लग्नासाठी. आणि मी ब्लॉग पण शूट करणार होती, गेट रेडी विथ मी असं काहीतरी, पण तो नाही करणं झालं. लय गडबडीत गडबडीत रेडी झाली होती. नंतर न कधीतरी करेन, टाईम भेटेल तसं करेन नक्कीच.
फीस.
ती बहीण नाही झाले आता, तर असं चला तर रात्री काय ब्लॉगची एंड केली नव्हती, त्यामुळे म्हणलं चला सकाळी सुरुवात करूया. तर माझा स्वयंपाक झाला आहे, मी चुलीवरच केला आहे, कालवण अजून चुलीवरच आहे. म्हणलं असू द्या चांगला आटल पण, कारण मी जास्त बनवलं आणि आमचे मामांजी काय जेवून गेलं नाही तर त्यांना तिथे डबा भेटणार आहे त्यामुळं. आणि मी जरी आंघोळ नसेल केली तुम्हाला दिसत असेल तरी मी आंघोळ केली या, पण चुलीमुळं धुरामुळं माझं डोळंही तसं झालं. तर मी मेकअप फिकअप तर काय केलं नाही, म्हणजे पावडरसुद्धा साधी लावली नाही मी, आंघोळ केली या तशी डायरेक्ट स्वयंपाकालाच लागली होती. तर आता आम्ही बसलोय जेवायला, मला वाटते पावणे दहा झाले असतील. तर बघा इकडं बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मला. वांग्याचं कालवण रात्रीच आहे, आत्ता सध्या मी बटाट्याचं कालवण केलं होतं या, आणि भेंडी केली सोनूसाठी, मी पण घेतली चपाती आणि मेथीची भाजी आत्ता करायची होती पण कोणी निवडूनच दिली नाही आणि रात्री आम्हाला यायला उशीर झाला होता त्यामुळं. तर सोनू पण इकडे खाते, आम्ही इथं बाहेर बसून जेवतो कारण घरात लय गार लागते, त्यामुळे इथं पण अजून काही ऊन नाही आलेलं. येईल आम्ही जेवस तोपर्यंत, रोज तर येतं पण आज आलं नाही. इकडं नाश्ता बिष्टा नसतो, डायरेक्ट जेवण असतं या. तर घेतो जेवण. रात्री काय पोट भरून जेवले नव्हते या, मी म्हणलं होतं, पण मी एकच चपाती खाल्ली आणि मला सकाळ सकाळी भूक लागली होती, त्यामुळे आता पहिल्यांदा खाणार आहे आणि नंतर ना कामाला सुरुवात करणार आहे. खरंच नाही पारोशी दिसते या, पण नाही आहे, कमेंट करू नका मला, मी आंघोळ केली या. काय होतं ग? आणि मी तुम्हाला म्हणलं होतं ना इकडं इतकं गार लागते, मम्मीच्या तिकडं अजिबात इतकं गार लागत नाही. इथं कंटिन्यू दिवसभर स्वेटर घालावा लागतो, एवढं गार लागतं या. काय प्रॉब्लेम आहे काय माहिती.
आणि मी तर काढत.
तर चला जाऊ द्या, आता आम्ही घेतो जेवण आणि मी व्हिडिओ व्हिडिओचा एंड इथंच करते. रात्री केला नव्हता, म्हणलं चला आता छोटीशी सुरुवात करूया. आणि आज कदाचित क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग शूट करेन मी, बघू आता जसं होतंय तसं करणार आहे, कारण आज मला भरपूर काम आहे, कपडे वगैरे धुवायचे आहे, ती भांडे येते या. लय लेट झाला होता रात्री, स्वयंपाक बनवला, नंतर न खाल्लं, नंतर कपडे चेंज केले, ह्यामध्ये कधी बारा एक वाजले कळलंच नाही ते. तर असो चला जेवतो आणि मग कामाला लागतो.